तुझी माझी रेशीमगाठ भाग 3. त्याच आधीपासूनचं बोलणं ऐकत असलेले बाबा आत आले. काय मग मस्त चालल्या आहे मायलेकीच्या गप्पा. बाबा बोलतात. काय हो, तुम्ही आमच्या मायलेकीचं बोलणं चोरून ऐकत होते की काय? आई म्हणाली. नाही ग, मी आलो होतो, तुम्ही बाहेर कुठंच दिसला नाहीत. मग बघावं म्हणलं असे कुठं बिझी झाला आहेत, म्हणून सहज नेहाच्या रूममध्ये डोकावलं तर तुमच्या गप्पा कानावर पडल्या, मग बसलो ऐकत. बाबा म्हणाले. त्यावर नेहा बोलली, काय हो बाबा, इथून ऐकण्याऐवजी यायचं ना तुम्ही पण गप्पा मारायला. तुमच्याशिवाय सगळं अनकम्प्लीट आहे बाबा. हो गं माझी राणी, म्हणूनच आलो मी. बरं ते आईने सांगितलं ते सगळं बरोबर आहे आणि तू नक्कीच आपल्या बाबाची सगळ्यात मान मोठा राहील असेच वागतेस, त्यात माझं काही म्हणणं नाही आहे. पण बेटा मला सांग, तुला तुझा जोडीदार कसा हवा आहे? तुझ्या अपेक्षा काय आहेत ते तरी सांग ना. आई बाबा नेहा त्या दोघांचा हात हातात घेऊन बोलू लागली. आई बाबा, मला माहीत आहे तुम्ही जो पण माझ्यासाठी जोडीदार बघाल ना तो नक्कीच माझ्यासाठी परफेक्ट असेल आणि तुम्ही म्हणलात ना त्याच्यासोबतच मी लग्न करेल. अगं बाळा, ते सगळं ठीक आहे ना, आम्ही तुला शोभेल असाच जोडीदार शोधणार, पण तुला त्याच्याबरोबर जीवन जगायचं आहे म्हणून जोडीदार म्हणून तुझ्या पण काही अपेक्षा असतील ना की कसा पाहिजे दिसायला, वागायला, अजून काही? आई म्हणाल्या. हो नेहा, आई म्हणताय ते अगदी बरोबरच आहे. आणि हे बघ, आम्ही तुझे आई-बाबा कमी आणि फ्रेंड जास्त आहोत, त्यामुळे काही गोष्टी अशा असतात की आपण आई-बाबाला नाही सांगू शकत ग, पण फ्रेंड्सला सांगू शकतो. आम्हाला फ्रेंड्स म्हणून सांग काही तुझं वेगळं मत असेल तर. आणि जर तुला खरंच असं काही वाटत असेल की आम्हाला नाही सांगू शकत तर तू तुझ्या फ्रेंडलाच सांग, जेणेकरून तुझं मन मोकळं होईल आणि आम्हाला तुझ्या मनातलं समजेल, तर आम्हाला पण तुला पाहिजे तसा जोडीदार मिळवायला मदत होईल. आणि हो, तुझ्या दुसरं मनात कोणी असेल तर तसंही सांग आम्हाला, आम्ही तसा पण विचार करू. आई म्हणाली. आई बाबा एवढं काळजीने विचारताय बघून नेहा त्यांना म्हणाली, आई बाबा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे माझ्या मनात वगैरे आधी कोणी नाही आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि दुसरं म्हणजे माझी जास्त काही अपेक्षा नाही आहे. मला फक्त वाटतं की माझा जोडीदार हा दिसायला जसा छान असेल ना तसा स्वभावाने पण खूप छान असावा.
त्याला ज्याला त्याला तिथे मान देता आला पाहिजे. म्हणजे बघा ना, त्याची आई असेल तर त्यांना जसा मान देईल तसाच नंतर तुम्ही पण त्याचे आई बाबा होणार ना, मग तुम्हाला पण त्याने मान दिलाच पाहिजे. माझा पण त्याने रिस्पेक्ट केलाच पाहिजे. सगळ्यांनी त्याला काळजी असली पाहिजे. जास्त श्रीमंत नसेल तरीही चालेल, पण मनाने श्रीमंत आणि आदराने मोठा असला पाहिजे. मला तो बायकोचा हाताखालचं मांजर पण नकोय. जिथे चुकेल तिथे बोलणारा आणि प्रत्येकाला सन्मान वागणूक देणारा असला पाहिजे. म्हणजे सगळ्यात सांगायचं झालं तर प्रेमळ, काळजी घेणार, रोमॅन्टिक, समजूतदार असा हवा आहे मला. एवढंच, बाकी काही अपेक्षा नाही आहे माझ्या. ठीक आहे, पण एक लक्षात ठेव बेटा की सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या भेटलंच असं नाही. एखादी गोष्ट कदाचित कमी पण मिळू शकते, तेवढी ॲडजस्टमेंट करावीच लागते. परिपूर्ण असं कोणी नाही मिळत. सो एवढं लक्षात ठेव की कुठेतरी तुला ॲडजस्टमेंटसुद्धा करावी लागेल, तिथे तुझी तयारी पाहिजे. बाबा नेहाला समजावत म्हणाले. आईने पण त्यात हो होला हो मिळवला. हो बाबा, संसार म्हणला की थोडीफार ॲडजस्टमेंट तर येईलच ना, मी करेल ती. मग ठीक आहे. आणि अजून तुला सासरचे कसले लोक पाहिजे? म्हणजे जॉईंट फॅमिली चालेल का? म्हणजे तो मुलगा एकटा असलेला पाहिजे की त्याला भाऊ वगैरे असले तर चालतील का? आई बोलली. अगं मला उलट जॉईंट फॅमिलीमध्ये राहायला आवडतं, कारण बघ ना, आपण इथे असं तिघेच राहतो. त्यामुळे मला पहिल्यापासून वाटत आलंय की जॉईंट फॅमिली असावी, खूप मज्जा मस्ती करता येते. मी खूप वेळ माझ्या मैत्रिणीच्या इथं बघितलेलं आहे. अगं नेहा, पण आता वेगळं झालं. तेव्हा तू सासरी असशील तेव्हा सगळे मोठे असतील, कसली मस्ती वगैरे तिथे नाही चालायचं. आणि त्यात जबाबदारी पण असतात बरं का जास्त. आई नेहाला थोडी जबाबदारीची जाणीव देत म्हणाल्या. अगं हो आई, पण तरीही मला आवडेल जॉईंट फॅमिलीच. मी करेल सगळं व्यवस्थित, तुम्ही नका काळजी करू. नेहा त्या दोघांना आश्वासन करत बोलत होती. चला मग ठीक आहे, आता आपल्या बेटाला आवडेल तसा दुसरा बेटा शोधायला सुरुवात करायला हवी. बाबा हसत बोलू लागले होते आणि मग सगळेच हसायला लागले. हसता हसता नेहा हळूच लाजत आईच्या कुशीत शिरली. अगं नेहा, कुठे आहेस तू? आम्ही किती वेळ झालं तुझी वाट बघत आहोत. फोनवरून अंजू बोलत होती. अगं हो हो, हे काय निघालेत आहेत, 15 मिनिटमध्ये पोचते मी, असं म्हणत नेहाने फोन ठेवला. नेहाचा आणि तिच्या फ्रेंडचा सिंहगडला जायला फिरायचा प्लॅन ठरला होता, त्याचीच ही एवढी गडबड चाललेली होती. आई चल येते गं मी, मला खूप उशीर झाला आहे. हो नीट जा बाळा, आणि काही वाटलं तर कॉल करत राहा आणि सावकाश जावा, काळजी घ्या स्वतःची.
सगळ्या जणी आणि पोचल्यावर निघताना फोन करत जा आणि मस्तपैकी एन्जॉय करा. हो हो आई, चल बाय. बाबांना पण मी कॉल करून सांगते, काळजी करू नका, नीट जाते नीट येते. चल. नेहा स्कूटीवरून निघाली आणि जिथे फ्रेंड्स थांबल्या होत्या तिथे येऊन पोचली होती. काय यार नेहा, किती उशीर, सारखा असाच उशीर करतेस तू, पूजा बोलू लागली. मी सांगते ना तुम्हाला की हिच्या नवऱ्याला पण असाच त्रास देणार आहे, कायम वाट बघायला लावेल आणि बिचारे आमचे जिजू वाट बघून बघून वैतागून जायचे. शुभांगी तिची खिचाई करू लागली आणि मग सगळ्यांचं जरा मस्ती करण्याचा मूडमध्ये आल्या आणि एकमेकांना टाळी देत नेहाला अजून चिडू लागल्या. अरे सॉरी यार, झाला उशीर, इथून पुढं नाही होणार, आता उगाच मला त्रास देत बसू नका बरं का, चला चला, नाहीतर अजून उशीर होईल आपल्याला, म्हणत नेहा जसाचा चेहऱ्यावर राग आणून घाई करू लागली. मग बाकी सगळ्या पण लगेच निघाल्या, कारण त्यांना पूर्ण दिवस खूप एन्जॉय करायचा होता. त्यांच्या ग्रुपमध्ये सगळ्या जणी मिळून 5 जणी होत्या आणि तिघी स्कूटी, पूजा, अंजू, मंजू, मोहिनी आणि नेहा अशा दोघी दोघी बसून जाणार होत्या. शेवटी त्यांची गँग निघाली सिंहगडला. सिंहगडला जाताना आधी मध्येच थांबत फोटो काढत चहा वगैरे घेत एन्जॉय करत त्यांचा प्रवास चालू होता. त्यांना वाटेल बरेच असे ग्रुप दिसले जे सिंहगडला चालले होते. कोणी फक्त फ्रेंड्स होते तर कोणी गर्लफ्रेंड फ्रेंड सोबत तर कोणी फॅमिलीसोबत, पण तरी हा ग्रुप हा स्वतःच्याच नादात होता. स्वतः मस्त एन्जॉय करायचं, फोटोज काढायचे, मस्ती करायचे, एकमेकांना चिडवायचे. चालेल असाच प्रवास करत शेवटी त्या पोचल्या सिंहगडला. सिंहगडला पोचल्यावर चालू झाला तो प्रवास गड चढायचा. सकाळी लवकरच निघाल्यामुळे ते लवकर पोचले होते, म्हणजे अजून ऊन तरी लागत नव्हतं, त्यामुळे ते मस्त चालत बोलत मज्जा करत होते. अगं पूजा, आता तरी तो फोन ठेवून दे गं, किती त्या आमच्या बिचाऱ्या जिजूंना त्रास देतेस. आपण जरा इकडे आलो ना फिरायला, इकडे दे ना मग लक्ष, एन्जॉय कर. पूजाचं सारखं फोनमध्येच लक्ष आहे हे बघून अंजू तिला चिडवत बोलली, अगं बघ ना, ही माझ्यासोबत होती खरी, पण हिचं लक्ष माझ्याकडेच नव्हतं. आता मी आहे ना, मग माझ्याशी बोलावं ना तिने, तर आपलं सारखं फोन करायची त्यांना आणि त्यांच्याशी बोलत बसायची फोनवर. मला एवढं बोर केलं ना तिने, काही सांगायलाच नको.
नेहा पण अंजूच्या बोलण्यास समर्थन दाखवत बोलत होती. अरे माझ्या फ्रेंड्स असू द्या रे, नवीन नवीन आहे, बिचारीला करमत नसेल त्यांच्याशिवाय, बोलू दे की. मोहिनीमध्येच पडत पूजाची साईड घेत म्हणाली. हो का? अगं पण नंतर आहेच की त्यांच्यासोबत, आपल्यासोबत थोडीच असेल. मग आत्ता आहे ना आपल्याबरोबर, तर मग आपल्यासोबतच राहा ना, नाहीतर मग आमच्यासोबत कशाला यायचं, जिजूंनाच घेऊन यायचं ना. नाहीतर आधी सांगितलं असतं तर त्यांना पण आपण इन्व्हिटेशन दिलं असतं. मंजू तिची मस्करी करत बोलत होती. अरे यार कसले आहात तुम्ही, एवढं काही झालं नाही आहे, प्लीज मला काही बोलू नका. ओके फाईन, ती थोडी आजारी आहेत म्हणून, बाकी काही नाही. मी त्यांना SMS करते की नंतर बोलू म्हणून, किंवा एक कॉल करते आणि मोबाईल ठेवून देते बाबा. मग तर झालं ना, चला तुमच्यासोबत टाईम स्पेंड करते मी आज. असं बोलून पूजाने तिच्या होणाऱ्या मिस्टरांना कॉल करून बोलली. त्यात पण तिने 15 मिनटं घेतले आणि शेवटी फोन ठेवून त्यांच्यामध्ये याड झाली. त्यात अंजू डायलॉग मारला, क्या यार लोग प्यार में इतने पागल कैसे होते हैं, काश हमें भी ऐसा प्यार करने वाला कोई मिलता. मिलेगा मिलेगा जनाब, पहिले ये सिंहगड तो देख ले. असं म्हणत नेहाने सगळ्यांना तिथून वरती चला आधी ऑर्डरच सोडली. असाच त्यांनी सगळा सिंहगड पालथा घातला. त्यांच्यात अंजूही होती, जी तिला सिंहगडची सगळी माहिती होती. त्यामुळे त्यांना सगळे स्पॉट दाखवत, सगळी माहिती देत सगळा गड त्यांनी बघितला. नंतर त्यांच्यामध्ये मोहिनी बोलली की अरे यार आता बघून झाला गड, तर थोडी पेटपूजा पण करूया ना यार, खूप भूक लागली आहे. तशीच सगळ्यांना पण खूप भूक लागली म्हणून ते तिथेच फेमस असणारा ठेचा भाकरी खाण्यासाठी गेले होते. ते तिथे बसले होते. त्यांच्या समोरच एका मुलांचा ग्रुप बसलेला होता. तो पण त्यांच्या ग्रुपसारखाच होता. त्यांच्या आणि यांच्यामधील मस्ती, जोक्स, फोटोज चालले होते. त्यांनी ठेचा भाकरी मागवलेली, ती आली की सगळे त्यावर असे तुटून पडले की त्यांनी खूप दिवस झालं काही खाल्लंच नाही. आणि हे सगळं बघून नेहा त्यांचा ग्रुप बघून हळूहळू हसत होती आणि त्यांना बघत होती. त्यांनी मागवलेला ठेचा भाकरी अजून यायची होती, त्यामुळे त्यांचा असाच टाइमपास चालत होता. काढलेले फोटोज बघत बसले होते सगळे. तेवढ्यातच नेहाचं लक्ष परत त्या मुलाकडं गेलं. तिने बघितलं की सगळेजण खूप भूक लागली म्हणून पटपट खात होते, बाकी त्यांचं कुठंच लक्ष नव्हतं. पण त्यातला एक मुलगा तिथून उठून त्यांची प्लेट घेऊन बाहेर गेला होता. हा असा ग्रुप सोडून बाहेर का बरं गेला हा तिला विचार तिच्या मनात येऊ लागला.
नेहाला वाटलं जाऊन बघावं की काय काय झालं ते, पण परत काय करायचं आपल्याला, म्हणून तिने परत दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. पण तिचं मन तिला शांत बसू देत नव्हतं. तिचं मन काही मानतच नव्हतं. जाऊ दे, बघते जाऊन म्हणत ती तिथून उठली आणि बाहेर जायला निघाली. हे बघून शुभांगीने विचारलं, ओ मॅडम, कुठं चालला आहात? अगं काही नाही गं, आलेच जरा, बोलून नेहा बाहेर आली आणि बाहेर बघते तर तो मुलगा तिथे समोर उभा होता. पण हा नक्की असा उभा राहून काय करतो हे नेहाला काही कळलंच नाही. म्हणून तिने पुढं जाऊन बघितलं तर त्यांची पिठलं भाकरची प्लेट तेथे एका म्हातारी आजीला आणि तिची नात बसली होती, त्यांना तिने दिलेली होती. आणि त्यांना ते खा आणि अजून लागली तर सांगा म्हणत त्यांचा आनंद आणि आशीर्वाद दोन्ही घेतो तेथेच काहीतरी मिळवण्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. तो खूप खुश झाला होता. पोरा, तू तुझं जेवण जेवायचं सोडून का आम्हाला गरीबाला भाकर द्यायला आलास? तुला का आमची मदत करावी वाटली रे लेकरा? त्याने एवढं केल्यामुळं आजीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि मग त्याला हे असं का करावंसं वाटलं हे विचारावं म्हणून आजीने त्याला विचारलं तर तो बोलला, आजी, मला प्रत्येक गरजू व्यक्तीला मदत करायला खूप आवडतं. मला त्यांना मदत करावी वाटते आणि त्यात तुम्ही तुमच्या या नातीला इतक्या छान प्रकारे प्रेमाचे लाड करत होता ना, हे बघून मला माझी आजीची आठवण आली. ती पण माझे असेच लाड करत होती. मी माझ्या आईपेक्षा आजीवर खूप प्रेम करतो आणि माझी आजी अशी उपाशी राहिलेली मला कसं चालेल गं? मी सगळ्यात आधी माझ्या माणसांचा विचार करतो गं आणि नंतर माझा करते. आणि मग माझी आजी ते उपाशी असताना मला कसं जेवण जाईल, म्हणून मी तुम्हाला माझंच ताट आणून दिलं. आता तुम्ही जेवलात, माझं पोट पण भरलं. पोरा, तुझं मन खूप मोठं आहे, पण पोरा मला आजी म्हणून तुला द्यायला माझ्याकडं काहीच नाही रे. सांग मी काय देऊ तुला? आजी नाराजीने त्याला म्हणाली. आजी, मला काही नको, फक्त तुमचा आशीर्वाद द्या, बाकी काही नको, असं म्हणून तो मुलगा त्या आजीच्या पाया पडला. त्यानंतर त्या आजीने त्याला, पोरा तुझं भलं होईल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वाद दिला आणि त्या तिथून नातीला घेऊन निघून गेल्या. नेहा त्यांचे हे विचार आणि त्याची कृती बघून तर भारावूनच गेली. आजच्या 21व्या काळात तरुण पिढीचं मुलाचं एवढं मन सहज बघायला मिळत नाही हो, म्हणून ती त्याच्याकडे बघत तिथेच उभी राहिली होती.
तिला काही कळलंच नाही काय बोलावं म्हणून. त्या मुलाला जाऊन बोलावं, म्हणावं की तुझे विचार खरंच खूप ग्रेट आहेत, खूप छान सुंदर विचार आहे, असं विचार सध्या नाही बघायला मिळत, हे सांगावं का? असे बरेच प्रश्न नेहाला पडले होते. निदान तो कोण आहे, त्याचं नाव काय आहे हे तरी विचारू का, असे खूपदा तिचे मन तिला सांगत होतं. पण तिची हिंमत काही होतच नव्हती. तेवढ्यातच त्यांचा एक मित्र तिथं आला आणि म्हणाला, अरे चल, येथे काय करतोस? विचारून त्याला आत घेऊन आला. तो जाताना सहज त्याचे लक्ष नेहाकडं गेलं. ही मुलगी आपल्याकडे अशी का बघती आहे हा प्रश्न पण त्याला पडला होता आणि तो त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पण तो पण काही न बोलता निघून गेला आणि इकडं तिकडं बघू लागला. नेहाला पण अंजूने आवाज दिला, त्यामुळं ती पण आतमध्ये गेली. आतमध्ये गेल्यावर नेहा त्याच्याकडे चोरून चोरून बघत होती आणि तिकडून तो मुलगा पण तिला बघत होता. त्याला हाच प्रश्न पडला होता की ही मुलगी आपल्याकडे का बघती आहे, त्याला काहीच कळत नव्हतं. पण नंतर परत असं बघणं बरोबर नाही म्हणून त्याने चेअर फिरवली आणि दुसरीकडे तोंड करून बसला होता. ते दोघे एकमेकांसमोर बसले होते आणि त्याने तसं केल्यामुळं नेहाच्या पण लक्षात आलं की आपण त्याच्याकडे खूप वेळ झालं सारखं बघत आहोत. मग तिलाही हे समजल्यावर बरोबर नाही वाटलं आणि मग तिनेही जरा तो विचार सोडून ग्रुपमधल्या गप्पांमध्ये ती सामील झाली. अशी सिंहगडची ट्रिप त्यांची मस्ती करत, एन्जॉय करत खूप मस्त झाली होती. आणि सगळ्यांच्या घरून पण फोन येऊ लागला म्हणून त्या जास्त टाइमपास न करता घरी निघायला हवं म्हणून सगळ्यांची घाई चालली होती. आणि सगळ्या फ्रेंड आपापल्या घरी सुरक्षित पोचल्या आणि नेहा पण तिच्या घरी पोचली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.